नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात मोठी खुशखबर आली आहे. या दिवशी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे या नमो शेतकरी योजनेचे मागील 3 हप्ते जितक्या लाभार्थ्यांना मिळाले आहेत त्यामध्ये आणखी 20 लाख लाभार्थ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. तर मित्रांनो, नमोचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे आणि हे नवीन 20 लाख लाभार्थी समाविष्ट करण्यात आले आहेत, हे कोणते शेतकरी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 3 हप्ते राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि आता या योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे PM किसान योजनेचे वार्षिक 3 हप्ते महिन्यानुसार निश्चित करण्यात आले आहेत, त्याचप्रमाणे या नमो शेतकरी योजनेचे देखील हप्ते निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार वर्षाचा पहिला हप्ता आणि योजनेचा चौथा हप्ता हा बघा एप्रिल ते जुलै या कालावधीत देण्यात येईल असे निश्चित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, चौथ्या हप्त्याचा कालावधी जवळजवळ संपलाच आहे, तेव्हा मग कधी हप्ता वितरित केला जाईल ते पहा. मित्रांनो, पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आपल्या राज्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि तुम्हाला माहीत असेल PM किसान योजनेचा कोणताही हप्ता हा मोदीजींच्याच हस्ते वितरित केला जातो आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे देखील मागील तिन्ही हप्ते मोदीजींच्याच हस्ते वितरित करण्यात आले आहेत. तेव्हा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता येत्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्याच हस्ते वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, हप्ता वितरणाची फायनल डेट अजून निश्चित झालेली नाही, परंतु लवकरच हप्त्याची तारीख जाहीर केली जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, यावेळी नवीन कोणत्या 20 लाख शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे तर ते पहा. मागे काही दिवसांपूर्वी कृषी विभागाने एक मोहीम हाती घेतली होती आणि या मोहिमेअंतर्गत शिबिरांचे आयोजन करून जवळपास राज्यभरात 20 लाख PM किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांची पेंडिंग असलेली eKYC, आधार लिंक तसेच भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करून घेतल्या होत्या. तर या शेतकऱ्यांना देखील आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचे हप्ते मिळणार आहेत. मित्रांनो, या योजनेसंबंधित तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.